पत्रकार बांधव असेल अथवा प्रिंट मीडियातला असेल किंवा सोशल मीडियातला असेल, हे सगळे आपल्या वेदना, आपले दुःख आपल्यापाशी ठेवून त्याची कुठेही वाच्यता न करता लोकांसाठी काम करत असतात. मात्र लोकशाहीमध्ये स्थानिक जिल्हा, तालुका, गाव पातळीवरची पत्रकार आणि वृत्तपत्र ही माध्यम व्यवस्था जर सक्षम राहिली आणि ती जर व्यवस्थितपणे असेल तरच सामान्य माणसाचा आवाज या व्यवस्थेमध्ये शासन दरबारी, प्रशासन दरबारी जाऊ शकतो. आणि म्हणून सरकारची धोरणं, सरकारची भूमिका जर आपण काही काळातली बघितली तर स्थानिक पातळीवरची ही माध्यम व्यवस्था कमजोर होईल अशा प्रकारची आहे. सरकार सगळ्या घटकांना जर न्याय देत असेल, सगळ्या घटकांकडे न्याय भूमिकेने बघत असेल तर या वर्तमानपत्राच्या क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या माध्यम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या घटक सुद्धा या समाजातलाच प्रमुख आहे. या दृष्टिकोनातून यांचेही प्रश्न सरकारने जाणून घ्यावे आणि या प्रश्नांसाठी सुरुवातीला आपला आपल्याशी संवाद व्हावा यासाठी ही संवाद यात्रा. संवाद ही मूलभूत प्रक्रिया आहे. पृथ्वीवर फक्त माणसालाच फक्त व्यक्त होण्याची आणि बोलण्याची संधी आहे, इतर कुठल्याही प्राण्याला बोलता येत नाही, व्यक्त होता येत नाही. आणि म्हणून संवाद ही मूलभूत प्रक्रिया जी वैयक्तिक पातळीवर आणि सार्वजनिक पातळीवर ते परिवर्तन घडवू शकते. ते धोरणात्मक परिवर्तन असू शकतं, ते परिवर्तन वैचारिक सुद्धा असू शकतं. आणि म्हणून अलीकडच्या काळामध्ये माध्यम क्षेत्रातल्या दोषांवर बोट ठेवून या क्षेत्राला कुठल्याच बाबतीमध्ये न्याय न देण्याची भूमिका राज्यकर्त्यांची, समाजाचीही राहिली आहे. आणि म्हणून आज या जिल्ह्यामध्ये हर्षद बदाने, आपले टीव्ही हर्षद टाइम्स नाऊचे, त्यांचं दुर्दैवी निधन झालं. पण त्यांना मी अभिनंदन करेल की मुख्यमंत्री महोदयांचं की ती बातमी आलेली आहे की त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीमधून त्यांच्या कुटुंबियांना 10 लक्ष रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा संवाद यात्रेचा परिणाम आहे. पहिल्यांदा असं घडलं की एखाद्या पत्रकाराच्या निधनानंतर त्याच्या कुटुंबियाला सरकारने मदत करण्याची भूमिका घेतली. यापूर्वी अनेक पत्रकारांचं निधन झालं, ना त्यांच्या कुटुंबियाकडे समाजाने पाहिलं ना सरकारने पाहिलं, हे वास्तव आहे. आणि म्हणून समाजाचे प्रश्न मांडणाऱ्या घटकाचे सुद्धा काही प्रश्न आहेत, त्या घटकांना सुद्धा न्याय हवा आहे, यासाठी हा संवाद आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली.
त्यापूर्वी बाबासाहेब आंबेडकर हे संपादक होते, पत्रकार होते. बहिष्कृत भारत हे वर्तमानपत्र काढून त्यांनी त्या काळामध्ये जी माध्यमं ज्या पद्धतीने एकाच वर्गाचं प्रतिनिधित्व करत होते, जो वर्ग व्यवस्थेपासून कोसो दूर आहे त्या वर्गाला कुठंच स्थान नव्हतं, म्हणून तो आवाज त्यांनी बहिष्कृत भारत म्हणून उचलला. आणि म्हणून भारतीय लोकशाहीचा डीएनए जर काय असेल तर मला असं वाटतं की पत्रकार हा भारतीय लोकशाहीचा डीएनए, आणि याची आठवण शासनकर्त्यांना करून देण्याची आता गरज आहे. म्हणून बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या दीक्षाभूमीतून या यात्रेला सुरुवात झाला आणि ज्या घटनेच्या अधिकाराने मंत्रालयामध्ये सरकार बसलेलं आहे त्या सरकारच्या समोर जाऊन पत्रकारांच्या मागण्या आपण ठेवणार आहे.